आपल्या भारतभूमीवरती गोमातेच्या गवताराला, खिलारी देशी गायला जे गवतार आहे त्याला खूप मोठं एक महत्त्व सांगितलेलं आहे आणि लोक त्याचा वापर करतात. माणूस गेल्यानंतर तिसऱ्याला सुद्धा गवतारच लागतं मित्रांनो, गायचं गवतार. घरी धार्मिक कार्यक्रम असेल तर गवतारच पाहिजे, घरात जर विठाळ बाया झाल्या असेल तर गवतारच पाहिजे, पवित्र का. हे आजपर्यंत हजारो वर्षापासून आपले पूर्वजक आणि आपण सुद्धा ऐकण्यात आलेलो आहे. पण आज एक नवीनच प्रकार ऐकायला मिळाला की तुम्ही जर शुद्ध पवित्र व्हायचं असेल तर ब्राह्मण स्त्रीचं जे मूत्र आहे ते अंगावरती शिपडल्यानंतर पवित्र होतं. हीच गोष्ट सांगण्यासाठी मी Sachinrao Yadav आपल्या सर्वांसमोर आलेलो आहे. सर्वांना मनपूर्वक जय जिजाऊ. मित्रांनो, ही जी बातमी ऐकल्यानंतर मनाला एक दुःख वेदना होऊन गेल्या. या जगात आपल्या भारत देश विश्वगुरु बनवण्याचं स्वप्न ज्या माणसाने बाळगलं त्या देशामध्ये, ज्या भागातून 79 खासदार निवडून येतात ते उत्तर प्रदेशमध्ये ही घटना घडलेली आहे. मित्रांनो, <clears throat> Etawah एक जिल्हा आहे आणि बकेरपूर एक पोलीस स्टेशन आणि त्याच्या शेजारी दादरपूर हे गाव आहे. मित्रांनो, एक व्यक्ती त्याच्या कामानिमित्त जात असताना की त्याला एक भगवत कथा त्याच्या कानावरती ऐकायला येते आणि तो शांतपणे ऐकत असतो. आणि ते ऐकत असताना त्याला वाटतं आपल्याही गावामध्ये भगवत कथा झाली पाहिजे, म्हणून तो एक आग्रह धरत असेल, त्याला आवडला, त्याचा छंद असेल मित्रांनो. आणि एक थोड्याच दिवसामध्ये त्या भगवत कथा व्यक्तीला फोन केला जातो आणि त्यांना बोलवलं जातं की तुम्ही आमच्या गावामध्ये भगवत कथा 7 दिवसासाठी सांगण्यासाठी या, आणि त्याने त्याचं काय मानधन हे ठरलेलं असतं त्याला दिलं जातं. मित्रांनो, भगवत कथा सांगण्यासाठी त्यांना 21 जून ते 27 जून ही तारीख दिलेली जाते. नेहमीप्रमाणेच ते आपलं भगवत कथा सांगण्यासाठी आले आणि 21 तारखेचा कार्यक्रम केला, चालू झाला आणि नंतर जेवणाची वेळ झाली. जेवणाची वेळ रात्री झालेली होती आणि काही लोकांनी विचारलं, म्हणजे ते दादरपूर जे गाव आहे त्याच्यामध्ये 103 कुटुंब हे ब्राह्मण समाजाचे आहेत. मित्रांनो, देशामध्ये काही ब्राह्मण चांगली आहेत आणि काही ब्राह्मण नरकापेक्षा घाणी आहेत, ही वास्तव्य आहे. आणि काही अतिशय चांगली म्हणजे स्वर्गासारखी बी छान आहेत असं म्हणता येतं आपणाला. पण ह्या 103 ब्राह्मणांच्या पोटामध्ये निस्ता आगीचा गोळा उठल्यागत झालेलं होतं मित्रांनो. ही कथा कोण सांगतंय, काय सांगतंय मित्रांनो? ज्या वेळेला त्यांना जेवण देण्यासाठी, जेवण करण्यासाठी बोलवलं, त्यावेळी एका वृद्ध माणसाने विचारलं, तुम्ही कोणत्या जातीचं आहे, तुम्ही कोणत्या जातीचे आहे म्हणल्यानं त्यांनी सांगितलं की आम्ही यादव जातीचे. उत्तर भारतामध्ये श्रीकृष्णाचे कुळ, श्रीकृष्णाचं आडनाव हे यादव होतं मित्रांनो, आणि क्षत्रियमध्ये ते यादव येतात. तर त्यांनी विचारलं की आम्ही यादव आहे. तर यादव आहे म्हणल्यानंतर त्यांनी त्यांच्यावर विश्वास ठेवेना, तुमच्या आधार कार्ड हे दाखवा. त्यातला एक तिघजण होते, त्यातला एक जण म्हणला माझा आधार कार्ड नाही म्हणला. एक जणांना दाखवली, खोट आहे म्हणले, तुम्ही लबाड बोलताय, तुम्ही चंब्र समाज म्हणजे आपल्या महाराष्ट्रामध्ये संत रोहिदास यांचा चांभार समाज होता, त्याला चंब्र समाज म्हटलं जातं आणि ह्या चंब्र समाजाचा आहे असं त्यांना म्हटलं गेलं आणि त्यांच्यावर दृष्ट भावनेनं लोक बघायला लागले. आणि त्याच्या हे बाचाबाची चालू आहे तवरच एक चार ब्राह्मण युवक तिथं आले. त्यांचे मनु, निखिल, उत्तम आणि प्रथमेश ह्या चार लोकांनी मागचा पुढचा न विचार करता त्या तिघांना अतिशय मोठ्या प्रमाणात मारायला चालू केलं. मारत असताना त्यांना <clears throat> सर्व झालं, त्यांचा तबला पेटी पूर्ण फोडून टाकली भगवद्गीता. आणि त्यांना एवढं मारत होते की अक्षरशः ते लोक ते सांगतात की दारू पिऊन आम्हाला मारत होते. दारू पिऊन म्हणजे 103 ब्राह्मणांचं गाव दारू पिऊन मारतात. गावात भगवत कथा आहे आणि दारू पिऊन त्यांना मारत होते. ही आश्चर्यजनक गोष्ट आहे मित्रांनो, याच्यावर आपल्या लोकांनी विचार केला पाहिजे आहे. आणि त्यांना रात्रभर एका खोलीत ठेवलं, हाणमार करायची. आता पूर्ण गावाच्या लोकांची माफी मागायची, लोकांची माफी मागायची, कशी मागायची तर गावातल्या लोकांच्या चपल्याचा ढीग केला मित्रांनो आणि त्या चपल्यांच्या ढिगासमोर त्यांची माफी मागायला लावली. ते झाले आणि गावातल्या महिला होत्या, त्या महिलांच्या पाया पडायचं आणि त्यांच्या पायावरती नाक घासायची. नाक ते आधी पाया पडले होते, चुकलं आमच्याकडनं काय झालं असेल तर त्या महिलांच्या पायावरती नाक ठेवा आणि घासा, आम्ही चुकलो म्हणून नाक ठेवून त्यांनी घासलं मित्रांनो.
पुन्हा त्या पंडित ताई येते, एक पंडित ताई, आणि या पंडित ताईंना त्यांना लघवी करायला लावले आणि लघवी केल्यानंतर ते एका वाटीत घेतले आणि त्यांच्या अंगावर असे शिंपडलं आणि तुम्ही पवित्र झाला, भगवत कथा सांगण्यासाठी तुम्ही पवित्र झाला असे वागणूक दिली. मित्रांनो, त्यांना मारहाण केली आणि जो सप्ताह त्यांचा सप्ताह म्हणा, भगवत कथा म्हणा, त्याला त्या कथाला सांगितलं की आज तुम्ही गेला की इथून पुढं 6 दिवस जे कथा सांगणार आहे ह्याचा खर्च कोण देणार आहे. तर शेजारच्या एका माणसाला फोन केला आणि त्यांना सांगितलं की त्यांनी सांगितलं आमचा 30,000 रुपये खर्च आहे. त्या माणसाकडून तो जो व्यक्ती होता, भगवत कथा सांगणारा व्यक्ती, त्याच्याकडून त्यांनी 25,000 घेतला आणि गावाने 5,000 रुपये देऊन असं 30,000 त्या माणसाची अंगठी घेतली, चेन घेतली. मित्रांनो, तो माणूस गेले 16 वर्ष म्हणजे 2009 पासून हा भगवत कथा सांगतो. भगवत कथा हा सांगत असताना दादरपूर ह्या गावापासून तो व्यक्ती मूळ 15 किलोमीटर ह्या अंतरावर राहतो. मित्रांनो, जो सांप्रदायिकमधले लोक असतात त्यांना 15 किलोमीटर अंतरावरचा कोण व्यक्ती आहे, काय प्रवचन सांगतो, काय पारायण करतो, हरिभक्त पारायण, भगवत कथा कोण करतं हे आपल्या भागात आपणाला माहिती आहे, तसं तिथं सुद्धा माहिती असणार आहे. मित्रांनो, भयानक मोठ्या प्रमाणात त्यांचे मारहाण झाले, गळ्यातलं चेन घेतली, अंगठी घेतली, पैसे घेतले. रात्रीच्या वेळी त्यांना 5 वाजता पहाटे पैसे आणायला लावले आणि त्यांनी त्यांच्या माणसांनी पैसे आणून दिले 25,000 रुपये आणि त्यांना सोडलं. त्याच्यात एक व्यक्ती कटारा समाजाचा, कटारा म्हणजे आपणाला कोणता असेल हे माहीत नाही, कटारा समाजाचा आहे, त्याला दोन्हीही डोळं नाहीत. तो तबला वाजवत होता, त्याचा तबला फोडला मित्रांनो आणि त्याचे डोक्याला जी शेंडी असते ते कापून बुडातनं कापून टाकली. आणि दुसरा जो यादव होता त्या यादवची शेंडी निकी कापली आणि तिसरा जो यादव होता त्याचं पाक मुंडनच करून टाकलं, चमन गोटा करून टाकला. काय लोक विचित्र, ब्राह्मण कुळातली जन्माला आलेली माणसं अशी हिंसक कृत्य करतील असं कोणालाही वाटत नाही मित्रांनो. त्यांनी त्यांचं ओळखपत्र दाखवलेलं आहे, सर्व त्यांनी केलं तरी तुम्ही त्यांच्यावर विश्वास ठेवत नाही. शेवट 15 किलोमीटर अंतरावरती त्या गावामध्ये त्या गावातलं कोणतं असूही शकतं. आणि दुसरी गोष्ट, त्यांच्या मध्यरात्री त्यांच्या मुलाला फोन केला की त्यांच्या नावानं यादव ही नाव आलं तरीसुद्धा ती विश्वास ठेवत नव्हती. मित्रांनो, याच्यानंतर बांकीपूर पोलीस स्टेशनला गुन्हा नोंद झाला. हे कधी झालं? 21 जूनला झालं आणि 23 जूनला Facebook/ असेल, इन्स्टा असेल, यूट्यूब असेल, अशा सोशल मीडियाच्या माध्यमातून हे उत्तर प्रदेशमध्ये प्रत्येक माणसापर्यंत, बिहारपर्यंत पोचलं. आणि याच्यामध्ये अखिलेश यादवने सक्रिय भाग घेतला आणि त्याच्यावर गुन्हा दाखल करायला लावला. उत्तर प्रदेशच्या पोलीस प्रशासकांनी ह्या प्रथमेश, उत्तम, मनु आणि निखिल यांच्यावर गुन्हा दाखल केला. ज्या वेळेला गुन्हा दाखल केला त्यांना पोलिसांनी अटक केली मित्रांनो. पण त्याच्यानंतरचा येणारा किस्सा गोष्ट म्हणजे तिथल्या 25, 26, 26 तारखेला साधारणपणे नाही 25 तारखेला, 25 तारखेला तिथल्या महिला बाहेर आल्या आणि त्यांनी सांगितलं की महाराज आमच्याकडं तिरक्या नजरेने पाहिले, त्यांनी आम्हाला खुणाखुणवी केली, त्यांनी आमच्या शरीराला स्पर्श केला आणि तो वेगळा स्पर्श केला, अशी केस केली. आणि अशी केस केल्यानंतर त्यांनी म्हणजे दाखल केलं थोडक्यात की त्यांनी केस दाखल केल्यानंतर मित्रांनो, भगवद्गीतेला जाणारा माणूस त्यांच्यासोबत 10, 20, 25 लोक असतात, ते महिलेला स्पर्श करतील का? मग ही घटना झाली 21 तारखेला, हे गुन्हा दाखल झाला 23 तारखेला आणि तुम्ही 25 तारखेला त्या 3 व्यक्तीवर एक डोळच नाहीत, त्या माणसानं तुम्हाला स्पर्श केला असेल का? त्या 2 यादव त्यांच्या संगत अनेक लोक असतात तुमच्या गावातले, असं त्यानं स्पर्श केला नसेल पण तुम्ही आळ करता, आरोप करता. आणि त्या तिथल्या सरकारने खरोखर ह्या दोन व्यक्ती, तीन व्यक्तीवरती, दोन का तीन व्यक्तीवरती गुन्हा दाखल केला की त्यांनी स्त्रियांना स्पर्श केला, छेडछाड केली, तिरक्या नजरेनं पाहिलं म्हणून गुन्हा दाखल केला. मित्रांनो, आज उत्तर प्रदेशमध्ये यादव एक झाला आणि आंदोलन केलं जे होत नाही. येणाऱ्या काळामध्ये ह्या गोष्टीला फार मोठं सरकारला तोंड द्यायला लागेल, कारण का उत्तर प्रदेश आणि बिहार आणि उत्तराखंड हा जी उत्तरेकडले राज्य आहेत इथं मोठ्या प्रमाणात यादव परिवार राहतो आणि तो एकजुटीनं राहतो. येणाऱ्या काळामध्ये काय करतो हे आपणाला पाहायचं आहे. पण महाराष्ट्रामध्ये काही दिवसापूर्वी असंच एका बाईनं, एका ब्राह्मण स्त्री, उच्च कुळ म्हणजे ब्राह्मण, आणि त्या महिलेनं एखाद्या मराठा समाजाच्या यादव बाईकनं स्वयंपाक केला आणि तिचं कुळ नष्ट झालं, असाही आरोप झालेला होता आपल्या सुसंस्कृत पुणेमध्ये. मित्रांनो, आपण कुणाच्या व्यक्तीच्या परिचयात जातो, तो व्यक्ती काय आहे, आपल्या शेवट मन विचार एक असेल तर आपण कुणाचीच जात भेद असं मनात काही येत नाही. पण ज्या वेळेला तुम्ही एकमेकाच्या दृष्ट नजरेने बघता त्या वेळेला नक्की जात उद्भवली जाते. मित्रांनो, जर तुम्हाला हा चॅनल आवडला असेल तर तुम्ही शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईबर करा. सर्वांना मनपूर्वक जय जिजाऊ.